झारखंड इथं अखिल भारतीय पोलीस कर्तव्य मेळावा संपन्न झाला. या मेळाव्यात घेण्यात आलेल्या स्पर्धेत क्राईम फोटोग्राफीमध्ये हातकणंगले तालुक्यातील शिरोली इथले युगराज पुजारी यांनी कांस्य पदक मिळवलं. हातकणंगले तालुक्यातील पुलाची शिरोली गावचे सुपुत्र युगराज खानू पुजारी हे केंद्रीय राखीव पोलीस दलात कार्यरत आहेत. झारखंड राज्यातील रांची इथं 68वा अखिल भारतीय पोलीस कर्तव्य मेळावा पार पडला. 15 प्रकारच्या स्पर्धा या ठिकाणी घेण्यात आल्या. Anti sabotage check, crime photography, crime videography, computer awareness, scientific and investigation अशा स्पर्धा पार पडल्या. 18 राज्य, 2 केंद्रशासित प्रदेश आणि 7 पॅरामिलिटरी फोर्स या स्पर्धेत सहभागी झाल्या होत्या. पोलीस फोटोग्राफी स्पर्धेत संपूर्ण भारतातून 48 पोलीस सहभागी झाले होते. या स्पर्धेत पोलीस अंमलदार युगराज खानू पुजारी यांना कांस्य पदक मिळालं. त्यांना प्रशांत खंडागळे, सुरेश रंगदाल, सुनील माने, समीर शेख यांचं मार्गदर्शन लाभलं.